bhanoli. कोकणात आषाढ श्रावणात गोडाधोडाचे पदार्थ खूप बनवले जातात, त्यातलाच हा एक bhanoli. भानोल्या पण अगदी आंबोळीसारख्याच जाळीदार होतात आणि या बनवल्याही जातात नारळ आणि तांदूळ, गूळ या बेसिक वस्तूंपासून. तोंडात घालताच विरघळणाऱ्या मऊ लुसलुशीत अशा भानोळ्या कशा केल्या जातात ते आज आपण बघूया. इथे आपण 3 वाट्या कोलम तांदूळ घेतला आहे. तांदूळ सुवासिक म्हणजे बासमती किंवा आंबेमोहरही घेऊ शकता, फक्त जुना तांदूळ घ्यायचा आणि त्यामध्ये 1 वाटी उडदाची डाळ घातली. आता हे तांदूळ आणि डाळ 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. इथे मी पाववाटी पोहे घेतलेत, पण ते आता भिजवायचे नाही आहेत. जेव्हा आपण वाटायला घेणार ना तेव्हा 10 मिनिटं आधी हे भिजत ठेवायचे. आणि त्याचबरोबर या तांदळामध्ये प्रत्येकी 1 चमचा मेथी, धने आणि बडीशेप घातली. bhanoli खाताना ना या मेथी, धने आणि बडीशेपचा फ्लेवर जो आहे ना तो इतका सुंदर येतो. आता हे डाळ तांदूळ आपल्याला कमीत कमी 5-6 तास भिजत ठेवायचे आहेत आणि 5-6 तासानंतर व्यवस्थित भिजले की हे डाळ तांदूळ आपल्याला वाटायचे आहेत. त्याआधी आपण या पोह्यांमध्ये थोडंसं पाणी घालून ठेवायचं आहे आणि नंतर याच पाण्यामध्ये आपल्याला हे डाळ तांदूळ वाटून घ्यायचे आहेत. आंबोळीचं पीठ जसं आपण ठेवतो तसं हे वाटून आपल्याला 8 ते 10 तास फर्मेंट करण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. फक्त आंबोळीच्या पिठापेक्षा थोडंसं हे घट्टच ठेवायचं आहे, जास्त पाणी वापरायचं नाही आहे. आता या भांड्याला जे पीठ लागलं आहे ना ते काढण्यासाठी थोडंसं पाणी आपण अर्धी वाटी पाणी घालून ते यामध्ये मिक्स करूया. पण हे पीठ 2 बॅचमध्ये वाटलं आहे, त्यामुळे हे व्यवस्थित एकजीव होण्यासाठी ढवळून ठेवायचं आहे. आता या टोपावर एक झाकण ठेवून 8 ते 10 तास हे पीठ आपण फर्मेंट होण्यासाठी ठेवून देऊया. मी हे पीठ रात्री ठेवलं आहे कारण सकाळी मला नाश्त्यामध्ये ह्या भानोल्या करायच्या आहेत. तर आता सकाळी आपण हे पीठ बघूया. पीठ छान आलेलं आहे, पण मला एवढं पीठ नको आहे कारण फक्त दोघांसाठी भानोल्या करायच्या आहेत, म्हणून मी पीठ थोडं काढून घेते आणि बाकीचं पीठ मी फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. पहा, हे पीठ थोडं आपल्याला घट्ट वाटतं आहे ना, तर आता त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे गूळ खोबरं वाटून, त्यामुळे त्याचंही थोडंसं पाणी त्यात घालणार आहोत, त्यामुळे पीठ व्यवस्थित होणार आपलं.
इथे मी अर्धी वाटी गूळ बारीक करून घेतला आहे आणि एक वाटी ओला नारळ किसून घेतला आहे. त्याचबरोबर 2 वेलचीची बोंडं घेतली आहेत. आता मिक्सरच्या जारमध्ये वेलची आणि हे किसलेलं खोबरं आणि गूळ घातलं. त्याचबरोबर आपल्याला घालायचे अर्धा चमचा हळद आणि पाव चमचा जायफळ पूड. आता यामध्ये थोडंसंच पाणी घालून आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. हे पहा, असं बारीक वाटून झालेलं हे मिश्रण आपण या पिठामध्ये घालून घेऊया. आता या भांड्याला आपलं गूळ खोबरं लागलं आहे, ते वाया जाऊ नये म्हणून थोडं पाणी आपण त्यामध्ये घालून घेऊ आणि हे भांडं धुवून ते पाणी आपण या पिठामध्ये मिक्स करूया. आता या पिठामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि पीठ चांगलं एकजीव करून घेऊया. आणि या पिठाची कन्सिस्टन्सी आंबोळीच्या पिठासारखीच ठेवायची आहे. इथे मी गॅसवर एक नॉनस्टिक फ्राय पॅन ठेवला आहे. खरं तर गावाकडे ह्या भानोल्या भिड्यावर करतात, पण गुळामुळे कधीकधी भिडं नासतं. भिड्यावर करताना यामध्ये गूळ थोडं कमी वापरायचं. मी आता फ्राय पॅनला तूप लावून घेतलं, कारण या भानोल्या करताना साजूक तुपाचाच वापर करायचा, तेल वापरायचं नाही. आणि ही एक बाजूने भाजलं गेलं की मग परतायचं आणि दुसरी बाजूही छान भाजून घ्यायची. हळद, गूळ, खोबरं, वेलची या पिठामध्ये ना जे जे वापरलं गेलं आहे त्याचं कॉम्बिनेशन इतकं सुंदर आहे ना, आणि त्यात ते साजूक तूप वापरून केल्या की ह्या भानोळ्यांची चव जी काही अप्रतिम होते ना, ती मी शब्दात सांगू शकत नाही. कोकणात आषाढात माहेरी आलेल्या मुलींसाठी आवर्जून बनवला जाणारा हा गोड पदार्थ अतिशय सुंदर लागतो. जिभेवर ठेवताच विरघळतील इतक्या सॉफ्ट होतात पहा. आणि ह्या भानोळ्यांना नुसत्याच खाल्ल्या ना तरी छान लागतात. कोकणातली ही रेसिपी आपल्या सगळ्यांच्याच घरात असणाऱ्या साहित्यात बनणारी आहे, त्यामुळे तुम्ही एकदा ही करून बघा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.